नमस्कार. मनाचे श्लोक फॉर पर्सनल ग्रोथ या आपल्या पॉडकास्टमध्ये मी वीणा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मागच्या सतराव्या भागामध्ये आपण मनाच्या श्लोकांच्या ग्रीकच्या श्री सिरीजमध्ये काही गोष्टी बघत होतो. तर सतराव्या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असं म्हणून ठेवलं होतं की एखाद्या गोष्टीची आपण व्यर्थ चिंता वाहतोय का, तर ती वाहत असाल तर जी गोष्ट अकस्मात होणार आहे ती होऊन जाणार आहे आणि एखादे भोग जे आपल्याला भोगायचे आहेत ते कर्मयोगाने होत आहेत, आपले केलेल्या कर्मांनुसार होत आहेत आणि जी मतिमंद लोक आहेत ती त्या सगळ्या गोष्टींचा त्या सगळ्या गोष्टी जाण्याचा खेद मानतात किंवा त्याच्यावरती दुःख करत राहतात. आता या श्लोकामध्ये अठराव्या श्लोकामध्ये रामदास स्वामी काय म्हणतात ते बघूया. श्लोक असा आहे, मना राघवे वीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे, जया वर्णिता वेद शास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्ला. आणि याचा शब्दार्थ बघूयात आधी. त्यामध्ये रामदास स्वामी सांगतात की हे मना, राघवाशिवाय किंवा रामाशिवाय दुसऱ्या कशाचीही आस धरू नकोस. मानवाची कीर्ती स्तुती ही गात राहू नकोस किंवा त्यांचं वर्णन करत राहू नकोस. चारही वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे ज्यांची स्तुती करतात, जे उपनिषदांमध्ये ज्या वेगवेगळ्या स्तोत्रांमध्ये ज्याची स्तुती गायली गेलेली आहे त्या प्रभू रामचंद्राचे यशोगान तू करत राहा, त्यांच्या कर्तृत्वाचे गान तू करत राहा, त्यांचेच वर्णन करणे हे खरे योग्य आहे. आता ह्याचा भावार्थ कसा घेऊ शकतो आपण, तर हे म्हणा, आपल्या भोवताली स्तुती करणारी खूप सारी लोक आहेत आणि असतीलही, मात्र त्या सगळ्या लोकांमध्ये आपल्याला किती लोक खरेपणाने आपल्या गोष्टींची चांगली स्तुती करतायत किंवा किती लोक ही आपल्या गुणांची कदर करतायत हे पाहणं गरजेचं आहे. आता बऱ्याचदा म्हणजे मध्ये एक टीव्हीवरती ऍड लागत होती की बाकी सगळेच काय शुगर कोटेड आहेत आणि X Y Z is only sugar free, जे खरं खरं आहे खरं खरं दाखवतो. ही प्रॉडक्टची जरी गोष्ट सोडली ना तरीही आपल्या आजूबाजूला आपण बघितलं तर बऱ्याचदा अशीच गोष्ट दिसतात दिसते की आपलं मत, आपली गोष्ट किंवा आपला हेतू साध्य होईपर्यंत समोरच्याचं गुणगान करतील की वा वा किती छान करतोय की, आणि मनामध्ये त्या व्यक्तीला शिव्याही घालत असतील किंवा त्याच्या पाठीमागे शिव्याही घालत असतील. तर मग अशा लोकांच्या स्तुतीवरती आपण किती विसंबून राहावं किंवा त्यांनी दिलेल्या वाहवावरती, किंवा अगदी आपण ज्याला म्हणतात ना की हरभऱ्याच्या झाडावरती ज्यांनी आपल्याला चढवलंय त्यांनी सांगितलेल्या मताचा आपण किती विचार करावा. आणि जे स्वामी आधी आधीच्याही काही लोकांमध्ये सांगायचा प्रयत्न करतायत की तू माणसाला ओळखायचा प्रयत्न कर की कोणती माणसं अशी आहेत की जी आपल्याला खरंच आपलं खरं कौतुक करतायत किंवा निरपेक्षपणे आपल्या चुकाही दाखवतायत आणि त्या अशा नाही आहेत की दुसऱ्याचा द्वेष करतोय किंवा आपला द्वेष करतायत म्हणून चुका दाखवतायत, पण आपल्या चांगल्या केलेल्या गोष्टींमध्ये सुद्धा आणखी कशी सुधारणा करता येईल या विषयाला धरून चुका दाखवतायत. त्याच्यामध्ये आपलं हित, आपल्या आपल्याबाबतचं प्रेम, तळमळ दिसून येतंय. अशा अशा लोकांना तू जास्तीत जास्त जवळ करायचा प्रयत्न कर. उगाच हरभऱ्याच्या झाडावरती चढवणाऱ्या किंवा आपली कीर्ती तोंडासमोर गातात आणि पाठीमागे शिव्या घालतात अशा लोकांना तू जवळ करू नकोस. आता ह्या सगळ्यामध्ये असंही एक आपण अर्थ घेऊ शकतो की लोक जे आहेत ते आपल्या अप्पलपोटीपणाने तुझा कीर्ती करतायत, पण खरं तर ती कीर्ती तुझी नसून तुझ्या कर्मांची आहे किंवा तू ती कीर्ती गाण्याऐवजी तू रामाचे किंवा भगवंताचे जर ही भगवंताची कीर्तीच खरं तर तुला खूप साऱ्या गोष्टी आत्मसन्मान, आत्मशांती देऊन जाणारी आहे. आणि तुझ्यापेक्षाही अनेक कितीतरी कर्तृत्ववान लोक आहेत, त्यांच्या पुढे तू ठिपक्या एवढा आहेस. किंवा ही संपूर्ण जग बघ, हे संपूर्ण विश्व बघ, त्याचं चलनवलन बघ, जे कोणत्याही आज्ञेशिवाय किंवा कोणत्याही एखाद्या लिखित स्क्रिप्ट प्रमाणे नाहीये, ते आपलं आपलं त्यांचं त्यांच्या ठरलेल्या क्रमाने घडतंय. आणि हे जो घडवणारा व्यक्ती आहे तो या कुठेच दिसत नाही की हा बाबा हा एक एक एक्स वाय झेड व्यक्ती या गोष्टीमध्ये घडवतोय, नाही, तर ते इतकं सूक्ष्म स्वरूपात तयार केलेलं आहे, इतक्या छोट्यातल्या छोट्या गोष्टींचा ह्याच्यामध्ये विचार केलेला आहे. त्या जे हे ज्यांनी हे बनवले त्या ईश्वराचा तू गुणगान गा. आणि ह्या ईश्वराची महती किंवा हे जे निरपेक्षपणे एक सहजतेने जाणारी जी गोष्ट आहे ती आपल्या वेदांमध्ये तर आहेतच आहे, त्यासोबत शास्त्रामध्ये, विज्ञानामध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत. तर तू त्याचा विचार कर रादर दॅन तुझे कोणीतरी अप्पलपोटेपणाने गुणगान गाते त्याच्यापेक्षा त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. आता ह्याच्यामध्ये आपण बऱ्याचदा बघतो बरं का, हे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे वेगळे असणारी माणसं बऱ्याचदा ज्यांच्याकडे खरंच पोटेन्शियल आहे किंवा जे ज्यांच्याकडे खरंच गुणवत्ता आहे त्यांना किती सपोर्ट करतात, त्यांच्या बाजूने किती उभे राहतात, हा खरंच प्रश्न आहे. आणि जर का तुला खरंच असं मनापासून वाटतं की आपण कोणाची तरी मदत करावी, कोणाची तरी कीर्ती करावी किंवा कुणाच्या तरी पाठीशी उभं राहावं, तर आपण त्या व्यक्तीला नक्की पारखून बघणं गरजेचं आहे की ती व्यक्ती जे दाखवतीये आणि ती व्यक्ती ऍक्च्युली आहे त्या प्रसंगामध्ये ती कशी वागतीये हे वेगवेगळ्या प्रकारांनी तू टेस्ट करून बघ, तिचा इतिहास बघ, तिने केलेले आतापर्यंतची कामं बघ, तिच्याबद्दल आजूबाजूची लोक काय म्हणतायत ते बघ, तू स्वतः अनुभव घे आणि मग त्या व्यक्तीला किती सपोर्ट करायचा, त्या व्यक्तीच्या किती पाठीशी राहायचं हे ठरव. आता तुम्ही <clears throat> याच्यामध्ये खूप सारी उदाहरणं बघाल बघा की म्हणजे रतन टाटा असतील किंवा अगदी छोट्यातले छोटे सुद्धा, म्हणजे खूप अशी लोक आहेत की ज्यांना निनावीपणे कोणी ना कोणीतरी मदत करत असतं आणि ते कळत नाही की हा बाबा ह्याला मदत कोणी केली, पण असेच कोणीतरी गुणग्राहक असतात की जे कधी कधी जाताना बघितले आणि त्यांना मदत केली आहे. तर हे अशा प्रकारे तू मदत करायचं किंवा अशा प्रकारे गुणगान गुणग्राहक बनायचा प्रयत्न कर. आता हा सर्वस्वी मानवी स्वभाव आहे की एखाद्याची स्तुती करणं, पण त्याच्या मागचा हेतू शोधता येणं आणि ती नजर आपल्या पुढच्या पिढीला शिकवणं ही सगळ्यात मोठी महत्वाची गरज आहे. आणि ही मदत करताना सुद्धा म्हणजे आपण बऱ्याचदा बघतो बघा की इलेक्शन आले की एकदम मदतीचे ओघ यायला लागतात आणि त्याच्यामध्ये त्या येणाऱ्या मदतीवरती सुद्धा लेबल असतात, एक्स वाय झेड यांच्याकडून, ह्यांच्या निधीतून, यांच्या धमक्यातून आणि फलाण्यातून. तर हे काय आहे, तर हे ह्याच्या मागचे हेतूही समजायला मदत समजून घेण्याचा प्रयत्न कर. किंवा एखादी व्यक्ती जेव्हा तुला मदत करते तेव्हा ती त्याच्याबद्दल किती सांगतेय की हा बाबा मी ह्याला मदत केली बरं का म्हणून हा उभा राहिला, ह्याला ह्याने ह्यानी माझं हे केलं बरं का म्हणून मी उभं राहिलो. म्हणजे त्याच्यामध्ये gratitude किंवा मदत आहे का स्वतःची फुशारकी मारणं आहे, हेही थोडासा विचार कर. म्हणजे मदत घेणाऱ्यांनीही या गोष्टीचा विचार करावा आणि मदत देणाऱ्यांनीही या गोष्टीचा विचार करावा असं मला वाटतं. आता ह्या सगळ्यामध्ये रामदास स्वामी अजून एका गोष्टीचा विचार करतात की हे सगळं श्लाघ्यवाणे आहे. श्लाघ्यवाणे म्हणजे कुठेही मी जसं आता म्हणलं तसं कुठेही अहंभाव नाहीये किंवा मीपणा नाहीये की नाही बाबा मीच करणार मीच करतो. हे इतकं सौम्य भाषेत, मृदू भाषेत, दुसऱ्याला न दुखवता सहजतेने झालेलं आहे किंवा सहजतेने व्हावं की जेणेकरून त्या आपण केलेल्या गुण गुणग्राहकतेचं त्या समोरच्या माणसावरती ओझं होणार नाही. म्हणजे आता बऱ्याचदा बघा की असं होतं की त्या व्यक्तीची गरज वेगळी आहे, पण आपण आपल्याला जे सोयीचं आहे ते आपण देतो.
किंवा त्या व्यक्तीचे गुण आणखीही असतील, वेगवेगळ्या प्रकारचे गुण असतील, पण त्यातल्या त्यात आपल्याला जे आपल्या हिताचे वाटतात त्या गुणग्राहकतेला आपण प्रेफरन्स देतो, असंही कधी कधी होतं. मग ज्या जे त्या व्यक्तीला खरंच गरजेचं वाटतंय, जे त्या व्यक्तीसाठी भविष्यामध्ये पुढे उपयोगी पडणार आहे असं आत्ता तरी वाटतंय, किंवा तुमच्या एकूणच ओळखीवरनं किंवा तुमच्या एकूणाच्याच ज्ञानावरनं तुम्हाला असं जेव्हा जाणवतंय तेव्हा त्या व्यक्तीशी बोलणं खूप गरजेचं आहे. बाबा मला ह्या चार गोष्टी अशा वाटतायत की ह्या तुला आयुष्यामध्ये किंवा तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी गरजेच्या आहेत, ज्या तुला कदाचित भविष्याच्या पुढची ओळख किंवा भविष्यामध्ये या चार गोष्टींची चलती असेल असं अंदाज आहे, तर ते तू त्या गोष्टी शिकण्यासाठी मी तुला प्रोत्साहन देतो किंवा त्याच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी उपलब्ध करून देणं. पण त्याचं त्यांना बर्डन वाटणार नाही की नाही नाही आता यांनी फीज भरून टाकली असेल किंवा यांनी ह्या चार गोष्टी आणून दिल्यात. तसं न करता त्यांनी स्वतःच्या पायावरती आत्मनिर्भर आत्मनिर्भर होण्यासाठी काय गोष्टी करता येतील. मग कदाचित त्याची जर तो वयाने लहान असेल तर त्याची फी भरणं हा एक मार्ग झाला, पण जर का मूल दिसतंय की ते अठरा वर्षाच्या पुढचं आहे तरी पण त्याला मदतीची गरज आहे, तर मग तो स्वतःहून कसा कमवा आणि शिका ह्या योजनेअंतर्गत येईल का, किंवा एखाद्या गोष्टीचा चार गोष्टी म्हणजे शंभर टक्क्यापैकी चाळीस टक्के तुम्ही मदत करताय, साठ टक्के तो त्याच्या त्याचा तयार करतोय, त्याच्या त्याच्या हिमतीवरती उभा राहतोय. अशा काही गोष्टी करता येतील का की जेणेकरून ही गुणग्राहकता त्याच्यावरती ओझं वाटणार नाही किंवा त्याला सदैव दुसरीकडनं मिळेल मग आपण चालू असंही वाटणार नाही. आणि ती ती गोष्ट देणे ही त्या व्यक्तीला, जी देणारी व्यक्ती आहे तिलाही ओझं वाटणार नाही. आपण जेव्हा गुण गुणग्राहकता विचार करतोय तेव्हा याही गोष्टीचा विचार करणं गरजेचं पडतं बरं का, की आपण आपल्या हातचं ठेवून काही ना काहीतरी देणं गरजेचं आहे का. म्हणजे माझ्याकडेच जर का काही नसेल तर मी त्याला कुठून बरं देऊ शकणार आहे. जर का मला माझ्याकडेच कमतरता असेल आणि मला जर का असं वाटलं की नाही नाही माझ्या भाकरीतला मी अर्धी भाकरी त्या व्यक्तीला देईल, हे एकदा होऊ शकेल. पण हे जर का तुम्हाला कंटिन्यू करायचं असेल तर तुम्हालाही तुमची ताटातली भाकरी वाढवणं गरजेचं आहे आणि त्या व्यक्तीलाही स्वतःची भाकरी कशी मिळवायची हे शिकवणं गरजेचं आहे. आणि ही डिपेंडन्सी टू इंडिपेंडन्सी पर्यंतचा प्रवास होणं गरजेचं आहे की जेणेकरून त्या व्यक्तीलाही हे प्रोत्साहन मिळावं की जसं मला या माणसाने माझ्यातल्या गुणांना कदर करून मला मदत केली, मला माझ्या पायावरती स्वतंत्रपणे उभं राहण्याची मदत केली, तसंच मी सुद्धा माझ्या आजूबाजूला काही व्यक्ती असतील किंवा काही लोक असेल की जी गरजू आहेत, खरंच त्यांना त्या गोष्टीची तळमळ आहे आणि मी त्या त्या व्यक्तीला माझ्यासारखंच उभं राहण्याची मदत करेन, तर खरं खऱ्या अर्थाने आपण हा काय त्यांना म्हणतात ईश्वराचं काम करणं असेल किंवा आपल्या गोष्ट आपल्या दृष्टीने गुण गुणग्राहक असणं सार्थ ठरेल. तर आजच्या श्लोकामध्ये आपण <clears throat> या गोष्टींचा नक्की विचार करूयात, तो अंमलात आणायचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत बाय बाय. जय जय रघुवीर समर्थ.